नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका खूप महत्वाच्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत, ज्ञानेश्वरी.
नमस्कार. हो, नक्कीच.
पण आपण थेट ज्ञानेश्वरीच्या तत्वज्ञानात नाही जाणार आहोत.
नाही.
त्याऐवजी पहिल्या अध्यायाच्या, म्हणजे अर्जुन विषादी योगाच्या सुरुवातीला ज्या ओव्या आहेत ना, हो, मंगलाचरण, त्यावर आपण आज जरा सविस्तर बोलूया.
मंगलाचरण म्हणतात त्याला.
म्हणजे कसं, हे ग्रंथाचे एक स्वागतगीतच आहे नाही का? एक पवित्र सुरुवात.
अगदी बरोबर. पाया आहे तो.
आपलं ध्येय काय आहे, तर या सुरुवातीच्या ओव्यांचा अर्थ जरा खोलवर जाऊन समजून घेऊया. म्हणजे ज्ञानेश्वरांचा हेतू काय होता, त्यांची ती भक्ती आणि गीतेकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन कसा दिसतो यात.
बरोबर, हे उलगडणं महत्वाचं आहे.
एका अर्थी ज्ञानेश्वरीच्या त्या मोठ्या इमारतीचा पाया कसा आहे तेच बघायचंय आपल्याला.
हो, आणि या ओव्या वाचताना एक गोष्ट लगेच जाणवते, म्हणजे श्री गणेश, त्यांचे गुरु निवृत्तीनाथ आणि सगळी संत परंपरा.
हो, त्याबद्दलचा आदर, पराकोटीचा आदर आणि विनम्रता. चला तर मग यात जरा खोलवर शिरूया.
नक्कीच.
पहिलीच ओवी बघा. ओंकार स्वरूपी विश्वाची निर्मिती, तिन्ही गुणांची सहती कारणे. एक.
हो.
किती मूलभूत पातळीवर सुरुवात केली आहे.
हो, एकदम मुळापासून.
थेट विश्वाचं मूळ ओंकार आणि त्याचे घटक तीन गुण. काय वाटतं तुम्हाला, ही फक्त एक पारंपरिक पद्धत आहे की यामागे काही खोल अर्थ आहे?
नाही नाही, ही केवळ पारंपरिक सुरुवात नाहीये. म्हणजे बघा, हिंदू तत्वज्ञानात ओंकार हे फक्त एक अक्षर नाही.
अच्छा.
तो अनाहत नाद मानला जातो. परब्रह्माचं ध्वनिरूप प्रतीक. अ, उ, म या तीन मात्रांमध्ये सृष्टी, स्थिती, लय हे सगळं आहे असं म्हणतात. तर ज्ञानेश्वर जेव्हा म्हणतात की विश्वाची निर्मिती ओंकार स्वरूपात झाली, तेव्हा ते थेट त्या मूळ स्रोताकडे, परमसत्याकडे बोट दाखवत आहेत.
आणि ते तीन गुणांची सहती, सत्व, रज, तम, त्यांचा उल्लेख का इथे?
कारण कसं आहे की ओंकार हे निर्गुण तत्व आहे, पण हे जे जग दिसते आपल्याला, ही प्रकृती, ती या तीन गुणांपासून बनलेली आहे.
हो,
सत्व म्हणजे प्रकाश, शुद्धता, रज म्हणजे क्रिया, वासना आणि तम म्हणजे जडत्व, अज्ञान.
बरोबर.
यांच्या कमी जास्त मिश्रणातूनच हे सगळं विश्व तयार झालंय. तर ज्ञानेश्वर सुरुवातीलाच काय सांगतायत की ज्या गीतेवर मी बोलणार आहे ती याच त्रिगुणात्मक जगाच्या पलीकडे असलेल्या ओंकार स्वरूपाचं ज्ञान देणारी आहे.
अरे वा.
म्हणजे एकाच ओवीत त्यांनी निर्गुण आणि सगुण, मूळ तत्व आणि त्यातून निर्माण झालेलं जग या दोन्हींना स्पर्श केलाय. यातूनच कळतं की पुढे विवेचन किती व्यापक असणार आहे.
म्हणजे सुरुवातच एका मोठ्या कॅनव्हसवर केली आहे. आता दुसरी ओवी गणपतीला आहे.
गणपती संकल्पी सिद्धिविनायका विघ्न विनाशका मंगलमूर्ती. 2.
हो, गणेश वंदन.
आपल्याकडे कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात गणपती पूजनाने होतेच, पण इथे सिद्धिविनायक, विघ्नविनाशक, मंगलमूर्ती हेच शब्द का निवडले असतील? यात काही विशेष अर्थ आहे का?
नक्कीच आहे. गणपती हा बुद्धीचा देव तर आहेच, पण महत्वाचं म्हणजे तो विघ्नहर्ता आहे.
हो.
आता ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ लिहिणं हे काही साधं काम नव्हतं.
खरंय.
अनेक प्रकारची विघ्न येऊ शकली असती, म्हणजे बौद्धिक, शारीरिक, सामाजिक, अगदी आध्यात्मिक सुद्धा. तर विघ्न विनाशक हे नाव घेऊन ज्ञानेश्वर त्या सर्व संभाव्य अडथळ्यांच्या निवारणासाठी प्रार्थना करत आहेत असं वाटतं.
आणि सिद्धिविनायक, त्याचा काय अर्थ घ्यायचा?
सिद्धिविनायक म्हणजे जो संकल्प सिद्धीस नेतो. आता गीतेसारख्या गहन ग्रंथावर लोकांना कळेल अशा प्राकृत भाषेत भाष्य करायचं, हा संकल्पच किती मोठा होता.
हो, प्रचंड मोठा.
तो पूर्ण व्हावा, सिद्धीस जावा, यासाठी सिद्धिविनायकाचं आवाहन गरजेचं होतं. आणि मंगलमूर्ती हे नाव काय सांगतं?
काय?
की हे कार्य फक्त विघ्नांशिवाय पार पडावं इतकंच नाही, तर ते शुभ, कल्याणकारी, मंगलमय व्हावं. ज्ञानेश्वरी हा फक्त ज्ञानाचा ग्रंथ नाहीये ना?
नाही, तो भक्तीचा, मुक्तीचा मार्ग आहे.
अगदी. त्यामुळे त्याची सुरुवात मंगलमय असणं स्वाभाविक आहे. ही नावं फक्त अलंकार नाहीत, तर त्या कार्याचं स्वरूप आणि त्यासाठी लागणाऱ्या दैवी शक्तीचं अचूक वर्णन आहे.
खरंय. हे ऐकल्यावर कळतंय की किती विचारपूर्वक ती नावं निवडली आहेत. यानंतर तिसऱ्या, चौथ्या आणि सहाव्या ते नवव्या ओवीपर्यंत गुरुभक्तीचा एक विलक्षण प्रवाह दिसतो.
हो, निवृत्तीनाथांप्रती असलेली भक्ती.
जय जय गुरुराया अवधारिता परब्रह्म स्वरूपा अविनाशी 3 पासून ते माझे गुरुराया निवृत्तीनाथ सांगे ते जेथ देऊनी बोध 6 पर्यंत. गुरु हेच सगळं काही आहेत अशी भावना आहे.
अगदी.
पण माझ्या मनात जास्त घर करून राहिल्यात त्या चौथ्या आणि नवव्या ओव्या. नाथांची कृपा झाली अनुकूल तरी झाले बोल कविनी वाणी 4 आणि विशेषतः नववी ओवी.
कुंटी.
नाही कवित्व माझे निज सिद्धीचे, निज गुरु कृपे ते झाले. 9 इथे ज्ञानेश्वर जे सांगत आहेत ते थक्क करणारे आहे. जर स्वतःचं काहीच नाही, हे फक्त माझे गुरु निवृत्तीनाथ यांच्या कृपेमुळे झालं आहे. एवढी विनम्रता. काय सांगाल याबद्दल?
ही ओवी म्हणजे फक्त विनम्रता नाहीये, हा आपल्या गुरु शिष्य परंपरेचा गाभा आहे.
अच्छा.
ज्ञानेश्वर किती मोठे कवी आणि तत्वज्ञ होते यात काही शंकाच नाही, पण ते या ग्रंथाचं कर्तेपण स्वतःकडे घेतच नाहीत. ते स्वतःला फक्त एक माध्यम, एक निमित्त मानत आहेत.
गुरुकृपा.
हो, गुरुकृपा हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे. यातून ते काय सांगू पाहत आहेत?
काय?
ते हे सांगतायत की हे जे ज्ञान आहे ते मानवी बुद्धीच्या पलीकडचं आहे. हे काही अभ्यास करून किंवा तर्क लढवून आलेला नाहीये, तर ते थेट गुरूंच्या कृपेतून, त्यांच्या आशीर्वादातून प्रकट झालंय.
म्हणजे हे ज्ञान मिळवलेलं नाही, तर प्राप्त झालेलं आहे. अगदी, रिसीव्ड. यामुळे ज्ञानेश्वरीला एक वेगळंच पावित्र्य मिळतं. ती एका व्यक्तीची निर्मिती न राहता एका मोठ्या दैवी परंपरेचा प्रवाह बनते. ज्ञानेश्वरांचा अहंकार इथे पूर्णपणे विरघळलेला दिसतोय. मी करतोय असं नाहीये, तर माझ्याकडून करवून घेतलं जातंय ही भावना आहे.
पण मग एक प्रश्न येतो की जर सगळंच गुरुकृपा आहे, तर मग ज्ञानेश्वरांची स्वतःची प्रतिभा, त्यांची ती सुंदर भाषाशैली, त्यांचं योगदान काय?
हा चांगला प्रश्न आहे. गुरुकृपा म्हणजे निष्क्रियता नाहीये. गुरुकृपा म्हणजे प्रेरणा, मार्गदर्शन, एक शक्ती. पण ती शक्ती प्रकट होण्यासाठी एक चांगलं पात्र लागतं, माध्यम लागतं. ज्ञानेश्वर हे ते अत्यंत शुद्ध आणि प्रतिभावान पात्र होते. त्यांची भाषा, त्यांच्या उपमा, दृष्टांत देण्याचं त्यांचं कौशल्य, हे सगळं त्यांचंच आहे. पण त्यामागची मूळ प्रेरणा आणि ज्ञानाचा जो स्रोत आहे तो ते गुरूंना मानतात. जसं समजा एखादी वीणा आहे, खूप सुंदर आहे, कारागिरी उत्तम आहे, पण संगीत कधी निघणार?
जेव्हा कोणीतरी कुशलतेने तारा छेडेल तेव्हा.
बरोबर. इथे ज्ञानेश्वर स्वतःला ती वीणा मानत आहेत आणि निवृत्तीनाथांना ते संगीत निर्माण करणारे वादक.
अरे वा, किती सुंदर उपमा दिलीत. म्हणजे स्वतःचं कर्तृत्व नाकारायचं नाही, पण त्याचं मूळ श्रेय गुरुचरणी अर्पण करायचं.
हो, यातून त्या गुरुशिष्य परंपरेचं महत्त्व पुन्हा एकदा समोर येतं. त्या काळात ज्ञान कसं दिलं जायचं, कसं स्वीकारलं जायचं याची कल्पना येते. त्या काळात ज्ञान फक्त पुस्तकी नव्हतं ना, ते अनुभवावर आधारित होतं आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, गुरुकडून शिष्याकडे प्रत्यक्ष संपर्कातून, कृपेतून जायचं. ज्ञानेश्वरांची ही भूमिका त्या परंपरेला अजून घट्ट करते.
निवृत्तीनाथांचं नाव घेणं हे फक्त औपचारिक नाहीये मग.
अजिबात नाही. ते त्या ज्ञानाच्या स्रोताची खात्री पटवून देतं.
आता थोडं पुढे जाऊया. 5वी, 10वी आणि 11वी ओवी संत, योगीश्वर, देव आणि मुनिजन यांच्या वंदनाला वाहिलेली आहे.
हो.
संतांची वंदू पाय पद्मे जया सदा सेविती योगीश्वर 5 किंवा सुरवर मुनिजन वंदित पाये संत चित्तवृत्ती संशित 10. इथे फक्त स्वतःचे गुरु नाहीत, तर संपूर्ण संत परंपरा आणि इतर आदरणीय व्यक्तींना नमस्कार केलेला दिसतोय. असं का?
इथे आपल्याला सत्संग आणि परंपरेबद्दलचा आदर ही मूल्य दिसतात.
ज्ञानेश्वर हे एका मोठ्या आध्यात्मिक परंपरेचा, विशेषतः नाथ संप्रदायाचा भाग होते.
हो.
ते स्वतःला एकटे, वेगळे मानत नाहीत. त्यांना माहिती आहे की त्यांच्या आधी अनेक संत, योगी, मुनी होऊन गेले, ज्यांनी या सत्याचा अनुभव घेतलाय, मार्ग दाखवलाय. ते सगळ्यांना वंदन करून ते दोन गोष्टी साध्य करत आहेत असं मला वाटतं.
कोणत्या दोन गोष्टी?
पहिली म्हणजे ते स्वतःला त्या मोठ्या ज्ञानपरंपरेशी जोडून घेत आहेत. त्यांचं कार्य हे काहीतरी नवीन, परंपरेपासून तुटलेलं नाही, तर त्याच सनातन सत्याची त्यांच्या काळातली, त्यांच्या भाषेतली अभिव्यक्ती आहे, हे ते नम्रपणे सांगत आहेत.
आणि दुसरी गोष्ट?
दुसरी गोष्ट म्हणजे ते त्या सगळ्या आधीच्या संतांचे आणि समकालीन संतांचे आशीर्वाद मागत आहेत. जसं आपण मोठ्या प्रवासाला निघताना वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेतो ना?
हो, घेतो.
तसंच ज्ञानेश्वरीसारख्या मोठ्या ज्ञानयात्रेला निघण्यापूर्वी ते संपूर्ण साधू संत योगी परंपरेचं पाठबळ मागत आहेत.
आणि 11वी ओवी म्हणते, त्यांची वंदन करुनी परमानंदे बोलू ज्ञानेश्वरी हरिख्याती. 11. म्हणजे या सगळ्यांना वंदन केल्यावर त्यांना परमानंद झाला आणि ते आता मोठ्या हरिखाने म्हणजे आनंदाने बोलायला, म्हणजे ज्ञानेश्वरी सांगायला तयार झाले आहेत. हा आनंद महत्वाचा आहे का?
हो, नक्कीच महत्वाचा आहे. हा आनंद म्हणजे फक्त एक भावना नाहीये. हा त्या आशीर्वादांच्या स्वीकृतीचा, त्या परंपरेशी जोडले गेल्याचा आणि आता हे महान कार्य करायला सज्ज झाल्याचा आध्यात्मिक आनंद आहे.
अच्छा.
यातून हे दिसतं की ज्ञानेश्वरीची निर्मिती काहीतरी कर्तव्य म्हणून किंवा दबावातून झालेली नाही, तर ती एक आतल्या आनंदातून, एका स्फूर्तीतून प्रकट झाली आहे. आणि हा हरिक किंवा आनंद आपल्याला पुढे संपूर्ण ज्ञानेश्वरीत जाणवत राहतो.
खरंच, या सुरुवातीच्या ओव्या म्हणजे फक्त औपचारिक प्रार्थना नाहीत, तर त्या ज्ञानेश्वरीच्या आतल्या गाभ्याची किल्ली आहेत असं वाटायला लागलंय आता.
अगदी.
तर आपण आत्तापर्यंत जी चर्चा केली त्याचा सार काय काढता येईल? काय मुख्य मुद्दे दिसले आपल्याला?
मला वाटतं चार मुद्दे अगदी स्पष्टपणे समोर आले आहेत. एक, ओंकार आणि त्रिगुणांचा उल्लेख करून विश्वाच्या मूळ तत्वांना वंदन केले, जे कार्याची व्यापकता दाखवतं. दोन, गणपतीचं आवाहन, जे कार्य विघ्नांशिवाय आणि यशस्वी व्हावं यासाठी आहे.
बरोबर.
तीन, गुरूंप्रतीची ती विलक्षण भक्ती आणि सगळं श्रेय गुरुचरणी अर्पण करण्याची ती पराकोटीची विनम्रता, जी ग्रंथाला एक दैवी प्रमाण देते.
आणि चौथा?
आणि चार, संत आणि आधीच्या परंपरेला वंदन करून स्वतःला त्या मोठ्या ज्ञानगंगेचा एक भाग मानणं आणि त्यांचे आशीर्वाद घेणं.
मग ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम काय होतो?
एकत्रित परिणाम हा होतो की या मंगलाचरणातून ज्ञानेश्वर फक्त शुभ सुरुवात करत नाहीत, तर ते संपूर्ण ज्ञानेश्वरीचा सूर सेट करतात.
अच्छा, म्हणजे टोन सेट करतात.
हो, अगदी. ते सांगतात की हा ग्रंथ फक्त बौद्धिक चर्चा नाही, तर तो भक्ती, श्रद्धा, विनम्रता आणि गुरुकृपेच्या पायावर उभा आहे.
ते आपल्याला म्हणजे वाचकांना आणि श्रोत्यांना एक प्रकारे तयार करत आहेत की पुढे जे काही सांगितलं जाईल ते याच भूमिकेतून, या श्रद्धेने घ्यायचं आहे. ही फक्त प्रस्तावना नाही, हा त्या ग्रंथाच्या आत्म्याचा परिचय आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? आपल्यासाठी आजच्या काळात या सुरुवातीच्या ओव्या समजून घेण्याचं काय महत्त्व आहे?
हे खूप महत्वाचं आहे, कारण यामुळे ज्ञानेश्वरीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलू शकतो.
कसा?
जर आपण या सुरुवातीच्या ओव्यांमधली ज्ञानेश्वरांची भूमिका, त्यांची श्रद्धा, विनम्रता, गुरूंवरचं अवलंबून असणं हे जर नीट समजून घेतलं, तर पुढे येणाऱ्या गीतेच्या श्लोकांवरचं भाष्य वाचताना आपण फक्त शब्दांचे अर्थ किंवा तात्विक मुद्देच बघणार नाही.
मग काय बघणार?
आपण त्या शब्दांमागचा भाव अनुभवायचा प्रयत्न करू शकतो. ज्ञानेश्वरी हा फक्त एक विद्वत्तापूर्ण ग्रंथ आहे असं न मानता ती एका भक्ताने गुरुकृपेने उलगडलेली अनुभूती आहे हे लक्षात येईल. मग कदाचित ज्ञानेश्वरी वाचणं हा फक्त एक बौद्धिक व्यायाम नाही राहणार, तो एक आध्यात्मिक अनुभव बनू शकेल का? ज्ञानेश्वरांनी ज्या हरिखाने, ज्या आनंदाने हे सांगितलं, तो आनंद आपल्यालाही मिळू शकेल का?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच.
हो, या मंगळाचरणामुळे आपण ज्ञानेश्वरीच्या केवळ ज्ञानापर्यंत नाही, तर तिच्या हृदयापर्यंत पोचू शकतो का, यावर खरंच विचार करायला हवा.